मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मोठी खळबळ निर्माण झाली. सातत्याने अनेक गंभीर आरोप केले जात आहेत. हेच नाही तर dhananjay munde यांच्या राजीनाम्याची देखील मागणी भाजपा आमदार सुरेश धस यांच्याकडून केली जाते. सुरेश धस यांच्याकडून रोज या संदर्भात मोठे खुलासे केले जात आहेत. सुरेश धस यांनी राष्ट्रवादीमध्ये एक वरिष्ठ मुन्नी आहे असा उल्लेख केला. त्यानंतर राष्ट्रवादीतील ही मुन्नी कोण या चर्चांना उधाण आलं. या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारले असता ते चांगले संतापले. त्यांनी भाजप आमदार सुरेश धस यांचा चांगला समाचार घेतला. राष्ट्रवादीत एक बडी मुन्नी आहे आणि त्या मुन्नीला म्हणा तू इथे ये. कुठे मिटकरी सूरज चव्हाण या लहान पोरांना बोलायला लावते. मला माहिती आहे आणि मुन्नीला पण माहिती आहे मी कोणाबद्दल बोलतोय. सुरेश धस यांच्या या वक्तव्यानंतर मोठी खळबळ निर्माण झाली. यानंतर याविषयी Ajit Pawar म्हणाले, सुरेश धसांना जाऊन विचारा. कोणी अशा फालतू गोष्टी बोलत असेल तर मी स्पष्ट नाव घेऊन बोलणार आहे, त्यामुळे त्याला जाऊन विचारा कोण आहे ते त्यांनाच विचारा. संतोष देशमुख हत्या प्रकरणी बोलताना Ajit Pawar म्हणाले, त्या प्रकरणाची CID, SIT आणि न्यायालयीन चौकशी होत आहे. या प्रकरणात जर कोणी दोषी असेल तर त्यांना पाठीशी घालणार नाही. या प्रकरणात आम्ही कोणालाच सोडणार नाही. Ajit Pawar दोषी असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येणार आहे. पक्ष न पाहता दोषींवर कारवाई केली जाणार आहे. आम्ही हत्या प्रकरणात rajkaran आणणार नाही. खंडणी आणि देशमुख खून प्रकरणात सुरेश धस यांनी अत्यंत आक्रमकपणे बाजू लावून धरत dhananjay munde यांची चहूबाजूंनी कोंडी केली. dhananjay munde राजीनामा देत नसल्याचे पाहून त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच क्या हुआ तेरा वादा असे विचारित लक्ष्य केले. अमोल मिटकरी आणि सूरज चव्हाण ही बालेवाडीतील पोरं आहेत, यांना कशाला माझ्यावर बोलायला सांगता. राष्ट्रवादीतील बडी आणि बदनाम मुन्नीने समोर येऊन बोलावे, मग मी बघतो असे म्हणत मिटकरी आणि चव्हाण यांचा बोलविता धनी कुणीतरी वेगळाच आहे हे धस यांनी सूचित केलं.